नमस्कार, V M P news अकोलेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार साईदीप एज्युकेशन संचलित साईदीप कोचिंग क्लासेस कोतुळमधील विद्यार्थ्यांचे तालुकास्तरीय मराठी वक्तृत्व स्पर्धेत उत्तुंग यश. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत दोन्ही गटात कोतुळच्या विद्यार्थ्यांनी मिळवला प्रथम क्रमांक. माय मराठी अध्यापक संघ अकोले यांच्या वतीने तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन अगस्ती विद्यालय अकोले येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आलेले होते. सदर स्पर्धेमध्ये साईदीप कोचिंग क्लासेसमधील कस्तुरी राऊत, तनुजा आरोटे, तनुजा फापाळे, स्नेहल जाधव, दिव्या महाले तसेच प्रतीक फापाळे या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये इयत्ता सहावीची कुमारी कस्तुरी दीपक राऊत या विद्यार्थिनीने मध्यम गटात प्रथम क्रमांक पटकावला असून मोठ्या गटात इयत्ता दहावीची तनुजा आरुटे हिने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच इयत्ता नववीची तनुजा फापाळे हिने उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे साईदीप एज्युकेशनतर्फे संचालक दीपक राऊत, संचालिका स्नेहल राऊत, पालक, आजी माजी विद्यार्थी व कोतुळ ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले आहे. सदर विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक दीपक राऊत सर व स्नेहल मॅडम स्नेहल राऊत मॅडम यांचे पालक यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारे विविध स्पर्धेत सहभाग घेऊन आपले व आपल्या पालकांचे, आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे यास.